एकीकडे हे राजकारण सुरू असताना फलटणच्या निर्भयाला न्याय मिळावा ही मागणी देखील जोर धरती आहे. आरोपी Gopal Badane आणि Prashant Bankar सध्या गजाआड झालेले आहेत. यामध्ये खरा गुन्हेगार कोण की हे दोघे देखील यासाठी जबाबदार आहेत असं तपासामध्ये आता समोर येईल. मात्र दुसरीकडे पीडित कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी सध्या राजकारणी भेटीगाठी घेत आहेत आणि गर्दी करतायत. तर काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांनी याच मुद्द्यावरून आता भाजपवरती देखील हल्लाबोल केला आहे.
तळहातावर सुसाईड नोट लिहित Satara च्या फलटणमध्ये शुक्रवारी महिला डॉक्टरनं जीवन संपवलं. तिनं सुसाईड नोटमध्ये दोन नावं लिहिली होती, पी एस I Gopal Badne आणि Prashant Bankar. यापैकी बनकरला शनिवारी बेड्या ठोकण्यात आल्या, तर फरार असलेला Gopal Badane मध्यरात्री फलटण पोलिसांना शरण आला. बदने यानं चार वेळा बलात्कार केल्याचा आरोप मृत डॉक्टरनं केला होता. पोलिसांच्या गराड्यात असतानाच पत्रकारांनी बदनेला आरोपांबद्दल विचारलं, त्यावर आपण प्रामाणिक असल्याचं उत्तर त्यानं दिलंय.
बदने काय सांगशाल? बदने तुम्हाला गोवलं जातंय का? काय सांगाल बदने?
महिला डॉक्टरच्या आत्महत्येसाठी बदने आणि बनकर हे दोघेच जबाबदार आहेत की त्यात आणखी कुणाकुणाचा सहभाग आहे यावरून राजकारण पेटलंय. काँग्रेसच्या खासदार Praniti Shinde यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांवर तोफ डागली. त्यावरून भाजपनंही पलटवार केलाय.
महिलांना संरक्षण देण्यापेक्षा महिला खासदारांवर खालच्या पातळीला जाऊन टीका करण्यातच वेळ वाया घालवतात, पण जेव्हा महिलांना संरक्षण देण्याची वेळ येते तेव्हा मात्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे हात वर करतात, ज्याच्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीची पातळी एकदम खालच्या लेवलला आणली आहे. आणि मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे, कारण काही एकच नाही, अनेक असे डॉक्टर्स महिला आहेत ज्यांच्यावर दबाव टाकून, राजकीय दबाव टाकून हे वारंवार चुकीचे रिपोर्ट देण्याची प्रेशर असतं.
फलटण प्रकरणामध्ये काँग्रेसच्या खासदार Praniti Shinde हे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा राजीनामा मागत आहेत. मला काँग्रेसच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांना फक्त एक आठवण करून द्यायची आहे. दोन हजार.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनीही या प्रकरणी ट्विट करत संताप व्यक्त केलाय. ही आत्महत्या नाही तर संस्थात्मक हत्या आहे असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवर तोफ डागली.
सत्तेनं संरक्षित असलेल्या गुन्हेगारी विचारसरणीचे हे सर्वात भयानक उदाहरण आहे. ही आत्महत्या नाही, ती संस्थात्मक हत्या आहे. जेव्हा सत्ता गुन्हेगारांना संरक्षण देते तेव्हा आपण कोणाकडून न्यायाची अपेक्षा करू शकतो? डॉक्टरच्या मृत्यूनं या भाजप सरकारचं अमानवी आणि निर्दयी स्वरूप उघडकीस आलंय. भाजप आमदार Suresh Dhas यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. महिला डॉक्टरनं अनेकदा तक्रार अर्ज करूनही त्याची दखल का घेतली गेली नाही असा सवाल त्यांनी केला. याबाबत ते उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत.
आता याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर उद्याच्याला मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन या संपूर्ण प्रकाराची निष्पक्ष निष्पक्ष चौत चौकशी झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत, आम्हाला माहिती आहे की ते शंभर टक्के न्याय देतील.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनीही पीडित कुटुंबियांशी फोनवरून संवाद साधला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते मेहबूब शेख यांनी कुटुंबियांची भेट घेऊन सुळेंचं फोनवरून बोलणं करून दिलं. पीडित कुटुंबाची व्यथा ऐकून घेत सुळेंनी त्यांना धीर दिला.
हो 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 तर त्यामध्ये हो हो दाखवले त्यांना पण. हो हो ताई, यामध्ये फक्त आमची एकच मागणी आहे की इथे सगळे काही जे इन्व्हॉल्व झालेले लोक आहेत ते फक्त पोल फलटण पोलीस ठाण्याचेच आहेत आणि आरोपी पण तिथलाच आहे. तर या सगळ्यांचा एकमेकांना बचाव करण्यासाठीच कार्य सुरू आहे. यामध्ये तपास एकदम निष्पक्षपातीपणाने होणार नाही. तर यामुळे फक्त आमची एकच मागणी आहे की यासाठी एस आय टी बसलीच पाहिजे आणि त्याची त्याची आणि ती फक्त ladies I P S officer अंडरच झाली पाहिजे.
महिला डॉक्टरच्या कुटुंबियांवर झालेला आघात न भरून निघणार आहे, पण फलटणच्या निर्भयाला लवकरात लवकर न्याय मिळायला हवा. तिच्या आत्महत्येमुळे उपस्थित झालेल्या प्रत्येक प्रश्नाचा सोक्षमोक्ष व्हायला हवा आणि भविष्यात अशा आणखी निर्भयांचा बळी जाता कामा नये यासाठी सरकारनं पावलं उचलायला हवीत. Bureau report, A B P Majha.